shubhvivah या मालिकेच्या आजच्या सोमवार 22 एप्रिलच्या एपिसोडमध्ये आपण पाहू की आकाश हा त्याच्या रूममध्ये गरम पाण्यात पाय टाकून बसलेला असतो. तेवढ्यात भूमी त्याच्यासाठी हळदीचं दूध घेऊन येते आणि विचारते, बरं वाटतंय का? आकाश सांगतो, हो खूप बरं वाटतंय. भूमी त्याला म्हणते, तू आज इतका मोठा पराक्रम केलास, मला वाटलं वेदनेने कळवळत असशील, पण तुला तर बरं वाटतंय. आकाश सांगतो, हो, आपल्या माणसासाठी काही केलं तर त्याचा त्रास होत नाही. भूमी ही आकाशला हळदीचं दूध देते. तर आकाश म्हणतो, मला नाही आवडत ते, मला चॉकलेट मिल्क दे. भूमी त्याच्यावर चिडून म्हणते, उगाच नखरे करू नकोस, गपचूप दूध प्यायचं, हळदीचं दूध चांगलं असतं. परंतु आकाश त्यासाठी नकार देतो आणि तोंड वेडवाकडं करतो. पण भूमी त्याचं काहीच ऐकून घेत नाही आणि चक्क त्याचं नाक बंद करून त्याला हे हळदीचं दूध पाजते. आकाश कसंबसं दूध पिऊ लागतो. भूमी त्याच्यावर खूप हसते. इकडे अभिजित हा कोणाची तरी वाट पाहत असतो. तेवढ्यात एक माणूस तेथे येतो आणि त्याला सांगतो, तुमचं काम झालंय, आणि हा पेनड्राईव्ह देतो. त्यामुळे अभिजित खूप खुश होतो. इकडे भूमी ही हसत असते आणि आकाशला म्हणते, उगाचच नाटकं केलीस ना, मी तुला एक विचारू का? आकाश हो म्हणतो. भूमी त्याला विचारते, तू मंदिराच्या इतक्या पायऱ्या चढलास, नक्कीच कोणत्या तरी स्पेशल माणसासाठी केलं असेल ना? तर आकाश सांगतो, नाही असं काही नाहीये, मी स्वतःसाठी केलंय. आकाश तिला विचारतो, मग तू हे कोणाकडून शिकलीस की एखाद्या स्पेशल माणसासाठी असं काहीतरी करायचं असतं? तेव्हा भूमी सांगते, माझ्या आईकडून. ती माझ्या बाबांसाठी कधी आमच्यासाठी जेजुरीच्या मंदिरातील पायऱ्या चढून जायची, ती आमच्यासाठी खूप करायची. असं म्हणून भूमीला आईची खूप आठवण येते आणि ती आकाशला सांगू लागते की एकदा आम्ही सगळे समुद्रावर फिरायला गेलो होतो. मनू खूप लहान होती, माझी बाहुली पाण्यात गेली, आई ती आणायला गेली. तेवढ्यात समुद्राच्या ओहोटीच्या लाटेने माझ्या आईलाही ओढून घेतलं आणि कायमचं आमच्यापासून दूर केलं. भूमी रडू लागते. आकाश तिचा हात हातात घेतो आणि म्हणतो, त्रास होत असेल तर नको सांगू. तर भूमी म्हणते, मला तुझ्याशी शेअर करायचंय. भूमी म्हणते, आई गेली आणि बाबा म्हणाले की तू आता या घरची आई झालीस. मला मनू नावाची जिवंत बाहुली मिळाली, 6 महिन्यांची. मी तिला प्रेमाने सांभाळलं. कधी कधी वाटतं मी यशस्वी झाले का, मी आईचं कर्तव्य पार पाडलं का, आई माझ्यावर खुश तर आहे ना? आकाश म्हणतो, नक्कीच, तू सुपर से ऊपर काम केलंय, आई तुझ्यावर खूप खुश असेल. हे ऐकून भूमीला बरं वाटतं. इकडे रागिनी पौर्णिमाला म्हणते, तुला हे काम करावं लागेल. तर पौर्णिमा म्हणते, हे खूप रिस्की आहे, मी नाही करणार. रागिनीला राग येतो आणि ती चक्क पौर्णिमाच्या गळ्याला चाकू लावते. तेवढ्यात अभिजित तेथे येतो. इकडे आकाश हा भूमीचा मूड लाईट करण्यासाठी शर्टवर जाणून बुजून दूध सांडतो. भूमी म्हणते, काय वेंधळापणा आहे हा, आणि ती पाण्याने ते स्वच्छ करू लागते. आकाश तिच्या जवळ जातो आणि हसू लागतो. भूमी म्हणते, तू जाणून बुजून असं केलंस ना, आणि तीही हसते. आकाश म्हणतो, तुझ्या चेहऱ्यावर ही स्माईल यावी म्हणून मी हे सगळं केलंय.
भूमी त्याला दुसरा शर्ट देते आणि म्हणते चेंज कर आणि गुपचूप झोपी जा, आणि ती तेथून निघून जाते. आकाशला दूध प्यायचं नसतं पण भूमीने दिलंय म्हणून नाईलाजाने तो हे दूध पितो. इकडे रागिणी ही पौर्णिमाला म्हणते तुझा जीव घेईल मी. तर अभिजित विचारतो काय झालंय, तर रागिणी सांगते हिला काही अक्कल नाहीये, तिला सांग हा हाय टाईम आहे, लवकरात लवकर आपल्याला भूमी आणि आकाशला वेगळं करावं लागेल, नाहीतर ते दोघे एकत्र आले आपलं काही खरं नाही. भूमीला भास होत आहे, तिचं मानसिक संतुलन बिघडलंय, या नावाखाली तिने स्वतःचं काहीतरी बरं वाईट करून घेतलं असं आपल्याला दाखवावं लागेल, त्यासाठीच आपण हे करतोय आणि आजपासून आपला प्लॅन सुरू होईल. पौर्णिमा म्हणते तुम्ही असं काही सांगता आम्ही अडकतो आणि तुम्ही नामानिराया राहतात. तर रागिणी म्हणते तुला माकडीणीची गोष्ट माहिती आहे ना, पाणी नाकातोंडाशी आलं की ती स्वतःच्या पिलांना पायाखाली घेते, मी तर माणूस आहे, मी काय करू शकते याचा विचार कर आणि आजच्या आज आपला प्लॅन सुरू झाला पाहिजे असं म्हणून ती तिथून निघून जाते. पौर्णिमा खूप घाबरते, अभिजितला मिठी मारते. इकडे भूमी तिच्या रूममध्ये आईचा फोटो पाहत असते. तेवढ्यात मानसी तिच्यासाठी दूध घेऊन येते आणि काय झालं विचारते. तर भूमी तिला सांगते आज आईची खूप आठवण आली, मी आकाशबरोबर सगळं शेअर केलं, मला हे कळत नाहीये मी आकाशबरोबर सगळं का शेअर केलं, मी त्याच्या इतक्या जवळ कशी गेले. तर मानसी सांगते तू त्याच्या जवळचीच आहे, तुम्ही दोघे चांगले मित्र झालात ना, आईला सुद्धा तुमची मैत्री व्हावी असंच वाटत असेल. भूमीला ही गोष्ट पटते. तर इकडे पौर्णिमा ही अभिजितला सांगते मी आता त्या रागिणीला सोडणार नाही असं म्हणून ती अभिजितला ती ऑडिओ क्लिप ऐकवते. अभिजितला मोठा धक्काच बसतो आणि तो ही क्लिप डिलीट करून टाकतो. तेव्हा पौर्णिमा म्हणते का डिलीट केली, तेवढाच एक पुरावा होता आपल्याकडे. तर अभिजित म्हणतो या क्लिपमुळे मी सुद्धा अडकलो असतो, त्यामुळे आता आईचं ऐकण्यातच आपली भलाई आहे. रागिणी पौर्णिमाच्या हातात हिरव्या बांगड्या घालते आणि तिला आपल्या प्लॅनप्रमाणे वागायला सांगते. आता भूमीचं काही खरं नाही, आजची रात्र भूमीसाठी वैऱ्याची आहे हा विचार करून रागिणी खूप खुश होते. इकडे भूमी तिच्या रूममध्ये झोपलेली असते. तेवढ्यात तिला कोणाची तरी चाहूल लागते. ती झोपेतून उठते तर तिला खिडकीबाहेर एक सावली दिसते. ही सावली पाहून ती खूप घाबरते. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की भूमी, आकाश, मानसी या सर्वांना सांगणार की मला आई दिसली होती, त्यामुळे सर्वांनाच धक्का बसेल. त्यानंतर आकाश हा भूमीला वाचवण्यासाठी प्रयत्न सुरू करेल. मग आता पुढे काय होईल हे तर कळेलच, परंतु तोपर्यंत शुभविवाह या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. शुभ.